हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कॅल्शियमने भरपूर असं शेवगाच्या शेंगांचं सूपची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आरोग्यासाठी अतिशय गुणकारी अशा शेवग्याच्या शेंगा आणि त्याचे सूप मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठी अतिशय पौष्टिक. हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवा आणि कुठल्याही ऋतूमध्ये प्या, अतिशय छान होते. तर दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याच्यावरची साल काढून घ्यायची आणि असे तुकडे करून साल काढून घेते. सहज अशी साल निघते वरची. धुवून घेते आणि कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या. दोन ते तीन शिट्ट्या करायच्या, म्हणजे छान गलगलीत अशा शेंगा शिजतात आणि ते लगे शेंगा छान शिजल्या जातात आणि त्याचा लगदा म्हणजे त्याचा पूर्ण गर निघतो लवकर पटकनी. तर दोन ग्लास पाणी टाकले, त्यामध्ये दोन शेंगा शेवग्याचे शिज शिजण्यासाठी टाकले, त्याचे काप करून आणि चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. तीन शिट्ट्या होऊ दिल्या. थोडं कुकर थंड झाल्यानंतर बघू शकता शेंगा परफेक्ट शिजलेल्या आहेत. तर आता अशाच हे थंड्या होऊ द्या, त्यानंतर हाताने मॅश करा किंवा तुमच्याकडे मॅशर असेल त्याने मॅश करा किंवा असं आपण जे झारा म्हणतो किंवा चमचच्या सहाय्याने असं मॅश करून घ्या. खूप जास्त तीन शिट्ट्या दिल्या त्यामुळे ते अगदी वर म्हणजे भरपूर शिजलेले आहेत आणि त्याचा लगेच हे निघतो आहे, म्हणजे असा हे होतो आहे त्याचा छानपैकी काढून घेते आहे. आणि ते पुन्हा एक एक आणखीन एक ग्लास पाण्याने आणि दोन म्हणजे हे करून घेतला आणि त्याचा पूर्ण बघू शकता गर निघालेला आहे. वरचं वरचं पूर्ण आधी एका भांड्यामध्ये टाकल्याने शेवटी जो हे राहतो बिया किंवा त्याच्या जे शेंगांचे हे आहेत ते गाळून घेतले. एका टोपामध्ये अर्धा चम्मच तूप टाकलेलं आहे. बटर टाका, तूप टाका किंवा तेलही वापरू शकता. आणि त्यामध्ये दोन लसूण पाकळ्या अशा किसून टाकते आहे. त्याने चव त्याची द्विगुणित होते, म्हणजे टेस्टी लागतो प्यायला. आणि अर्धा इंच आलं आहे तेही किसून टाकलेलं आहे. थोडंसं झाल्यानंतर पूर्ण जो आपण हे काढून घेतलेला आहे सूपसाठी शेवग्याच्या शेंगांचा गर पूर्ण टाकलेला आहे.
आता पाच मिनिट पाच ते सहा मिनिट छान उकळी येऊ द्यायच्या, म्हणजे त्याला वेगळं कॉर्नफ्लॉवर किंवा असा घट्टपणा येण्यासाठी कुठलं वेगळं वापरायला वापर म्हणजे नाही वापरलं जाणार, म्हणून तो पाच ते पाच ते सहा मिनिट उकडू द्यायचा चांगला. आणि उकळल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि काळी मिरीची पूड, पाच ते सहा काळी मिरी घेतले ते कुटून ते टाकलेले आहे. आणि बघू शकता ते थोडं उकळल्यानंतर त्याला स्वतःचाच असा एक छान घट्टपणा आलेला आहे, म्हणजे कॉर्नस्टार्च वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही आहे. हेल्दी सूप प्यायचं आहे तर शक्यतोवर तसंच असंच प्या, न काही वेगळं कॉर्नस्टार्च वगैरे वापरता. आणि सूप रेडी आहे. गरम गरम सूप मुलांना प्यायला द्या, आरोग्यासाठी खूप छान आहे मुलांसाठी. थंडीचे दिवस आहेत, सर्दी खोकला त्याचा त्रास म्हणजे होतोच, तर असं गरम सूप द्या प्यायला मुलांना, तुम्ही प्या. अतिशय उत्तम असं आरोग्यदायी शेवग्याच्या शेंगांचं सूप रेडी आहे. विथ आजची रेसिपी आवडली असेल, सूपची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा एकदा प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.